सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी फलटण तालुक्याच्या दौऱ्यावरती आलेले सातारा जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर यांचे फलटण येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील, महानंदचे स डी के पवार, अशोक शेठ सस्ते, विलासराव नलवडे, विशाल नलवडे, सतीश शिंदे, निवृत्ती खताळ सर, अजित भोईटे, संजय चोरमले, संजय जाधव, अमर सस्ते, सागर सस्ते, शरद नाळे, सतीश गाडगे, पोपट यादव, सिद्धार्थ खरात आदींसह मान्यवर यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर यांचे जोरदार फटाक्याच्या अ, वाजवून स्वागत करण्यात आले.